नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. आपल्याला आज बनवायचं आहे शिपला फ्राय. तर शिपला फ्राय बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक किलो शिपला मासा. तर हा इथे आपण घेतलेला आहे एक किलो शिपला मासा. आपल्याला लागणारं साहित्य आहे लसूण, अद्रक आणि लिंबू. आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर चला आपण पेस्ट बनवून घेऊया. तर आपण आधी पेस्ट बनवून घेऊया. तर या ठिकाणी आपण अद्रक आणि लसूण घेऊन घेतलेला आहे आणि ते त्याची बारीक पेस्ट बनवून घेऊया. आपल्याला मिक्सरमध्ये न काढता आपल्याला उखळमध्येच करायचं आहे, जाड बारीकच करायचं आहे आपल्याला. आणि आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे, लसूण आणि आल्याची पेस्ट बस बनवलेली आहे आणि लिंबू घेतलेला आहे.
लिंबू याच्यामध्ये.
तर आपण याच्यात आधी लिंबू पिळून घेऊया.
पावसाळा येईल.
या ठिकाणी आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेतलेले आहे, लिंबू देखील पिळून घेतलेला आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्या. ठिकाणी आपल्याला हळद घालायची आहे, एक चम्मच हळद घालून घेऊया आपण. तर आपण इथे दोन चम्मच तिखट टाकून घेणार आहोत. हे घातल्यानंतर आपल्याला सगळं व्यवस्थित एकजीव करायचं आहे. आणि मीठ मीठ तुम्ही चवीनुसार घालू शकता. आपले फिश व्यवस्थित एकजीव झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे त्यात टिक्का मसाला येतो ना बाजारात, तो आपल्याला घालायचा आहे. आपण या याने चिकन टिक्का देखील बनवू शकतो आणि फिशफ्राय देखील बनवू शकतो. तर आपण आता हे घालणार आहोत त्यात. आपल्याला हे मिश्रण पाणी न घालता आपल्याला बनवायचे आहे आणि एकजीव करायचे आहे. आणि हे फिश एकजीव झाल्यानंतर आपल्याला दहा मिनिटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, व्यवस्थित एकजीव करून घ्या. प्रत्येक मास माशाला ते पेस्ट व्यवस्थित चिटकायला पाहिजे.
झाकण ठेवते त्याच्यावर.
अजून टाकायचं.
तू ठेव. आपले मासे व्यवस्थित एकजीव झालेले आहे. तुम्ही असे झाकून दहा मिनिटं मॅरिनेट होण्यासाठी ठेवा. तर चला मग आपण ठिकाणी या ठिकाणी आपले मासे व्यवस्थित मॅरिनेट झालेले आहेत. आता आपल्याला गरम तेल झाल्यावर त्यात आपल्याला सोडायचे आहेत. तुम्ही बघू शकता व्यवस्थित क्रिस्पी होईस तोपर्यंत आपल्याला फ्राय बनवायचे आहेत.